सौंदलगा न्यू इंग्लिश स्कूल मध्ये 1995 ते 96च्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा. सौंदलगा येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये 1995 ते 96 सालातील माजी विद्यार्थ्यांचा मेळावा संपन्न झाला. तब्बल 28 वर्षांनी वर्गमित्र मैत्रिणी एकत्र येऊन ही आठवणींची शाळा भरवली होती. अध्यक्षस्थानी माजी मुख्याध्यापक श्री पाटील सर होते. शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष रघुनाथ चौगुले, सदस्य RB Magdum, Sandeep Patil व मुख्याध्यापक JS Wadkar sir यांच्या हस्ते दीप प्रज्वलन केले. माजी शिक्षक व माजी मुख्याध्यापक BG Khade, झाडवाले सर व शिक्षकेतर कर्मचारी पाटील मॅडम, शंकर यादव, आनंदा काळुगडे तसेच आजी शिक्षक उपस्थित होते. यावेळी 10वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा तसेच मान्यवरांचा सत्कार केला. माजी विद्यार्थ्यांकडून स्वागत आणि आदरातिथ्य पाहून शिक्षक भारावून गेले. मान्यवर तसेच माजी विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करताना माजी विद्यार्थी महासंघ स्थापन करण्याविषयी चर्चा झाली. माजी विद्यार्थी तसेच शिक्षक मनोगत व्यक्त करताना 28 वर्षांपूर्वीच्या जुन्या आठवणीमध्ये रमून गेले होते. यावेळी दत्तात्रय कळंत्रे, सुनील शेवाळे, संतोष शितोळे, मच्छिंद्र कुंभार, वसंत पाटील, कुमार पाटील, मंजुनाथ दुर्गनावर, पांडुरंग शिगावे, युवराज माळी, बाबासो वाक्रुसे, दयानंद कदम, शिवाजी माळी, विनोद कांबळे, सरिता खाडे, ज्योती लोहार, वैशाली पाटील, सुनीता वराळे, सविता वराळे, रेखा काळुगडे, सुनीता अडसूळ, सविता साळुंखे, वैशाली चौगुले, गीता पाटील, शोभा पाटील, राजश्री नवाळे, सारिका बेनाडे, संगीता पाटील, वैशाली कुंभार आदी माजी विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन चंद्रकांत पाटील यांनी तर आभार संजय पाटील यांनी मानले. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका देवी मंदिर मागे, मेन रोड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री, सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती, मोबाईल सर्व प्रकारच्या accessories, charger, cable, cover, screen guard, Bluetooth charger, wireless Bluetooth, pen drive, memory card यांच्यासह मोबाईलला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. संपर्क संतोष चौगुले, मोबाईल नंबर 89519111777. एक वेळ अवश्य भेट द्या. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका मंदिर मागे, मेन रोड.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.